प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. न्यायाच्या प्रतिक्षेत विकासक अमजद उस्मानी. विकासक म्हणून हायटेक एंटरप्राइजेस या नावाने अमजद मुख्तार उस्मानी व हनीफ अहमद खोत यांनी दोन हजार बारा साली प्लॉट नंबर एकोणीस, सर्वे नंबर सहा, करंजाडे ही मालमत्ता श्रीमती जानकीबाई गायकवाड व त्यांची दोन मुले यांच्या सहमतीने घेतली होती. परंतु काही काळाने आर्थिक लाभ मिळावा या हेतूने गायकवाड परिवाराकडून हायटेक एंटरप्राइजेस या विकासाकडे आगाऊ रक्कम मिळावी अशी मागणी करण्यात आली. अमजद उस्मानी यांनी स्वतःच्या हिस्स्यातील फ्लॅट विकून गायकवाड कुटुंबियांना एक कोटी सहा लाख रुपये दिले. हायटेक एंटरप्राइजेस भागीदारी हनीफ खोत यांनी भागीदारीतील कर्नाटक बँकेच्या खात्यातील एक कोटी एक लाख दोनशे रुपये अमजद उस्मानी यांना न विचारता परस्पर अपहार केल्याचे समजताच आपापसात वादाची सुरुवात झाली. यानंतर अमजद उस्मानी यांनी तक्रारीसाठी पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये पाठपुरावा केला. बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विनोद गायकवाड, सुरेश गायकवाड, ज्योती गायकवाड यांच्या विरोधात संहिता कलम चारशे सहा, चारशे वीस, पाचशे सहा, चौतीस नुसार गुन्हे दाखल करण्यात आले. या घटनेनंतर गायकवाड व भागीदारी खोत यांनी राग मनात ठेवून अमजद उस्मानी यांना मानसिक त्रास, दमदाटी, जीव्या मारण्याची धमकी, खोटी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करून तुरुंगात टाकू असे धमकावत असून माझ्या विकसित हिस्स्यातील मालमत्ता फ्लॅट क्रमांक एकशे एक, दोनशे दोन, दोनशे तीन, तीनशे तीन, चारशे दोन, चारशे तीन, चारशे चार यांचे नोंदणी खरेदीखत करून गायकवाड कुटुंबियांनी माझ्या वाट्यातील फ्लॅटमध्ये भाडे करून ठेवून माझी फसवणूक केली. त्या बाबतीत विचारणा केली असता इकडे तुझा काही अधिकार नाही म्हणून गायकवाड कुटुंबीय हुडकावत असल्याचे अन्सारी उस्मानी यांनी तक्रारीत सांगितले आहे. दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी हायटेक एंटरप्राइजेस यास भागीदारी असलेला हनीफ अहमद खोत यांनी उस्मानीकडून दोन हजार बावीस साली दाखल केलेला गुन्हा तू मागे का घेत नाही अशी वादाची सुरुवात झाली. हनीफ अहमद खोत यांनी अजमत मुख्तार उस्मानी यांना दमदाटी मारहाण केल्याने पनवेल शहर पोलीस स्टेशन अंतर्गत हनीफ खोत यांच्यावर संहिता अठराशे साठ नुसार कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा दाखल करण्यात आला. याबाबतीत पुढील तपास पोलीस अधिकारी नरेंद्र जगदाळे हे करीत आहेत. बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विरोधकांवर गुन्हा दाखल केल्यानंतरही पोलीस प्रशासनाचा तक्रार केलेल्या गुंड प्रवृत्तीच्यावर कायद्याचा अभय नसून त्यांची माझ्यावर जीवे हल्ला केला ही दुर्दैवी बाब आहे. मी कुटुंबातील एकटा करता धरता असून आयुष्यातील एक कमाई या प्रोजेक्टमध्ये लावली असून माझ्या जीवास धोका असल्याने मी पूर्णपणे आर्थिक व मानसिकदृष्ट्या खचलो आहे. न्यायाच्या प्रतीक्षेत मी माझा न्यायालयीन लढा लढत असून माझ्या मेहनतीची कमाई मला मिळावी, न्याय मिळावा हा प्रामाणिक हेतू आहे, असे अमजद मुख्तार उस्मानी यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले.
पत्थर से क्या ऐसे मारा क्या चल बस चक्कर आ रही साहब मेरे को, चल धमकी दे रहा था और बहुत जोर से सर पे पर कार क्या पत्थर से क्या ऐसे मारा क्या चल बस चक्कर आ रही साहब मेरे को, चल लेके चल।
सर पे लग गया क्या तुम्हारे?
नमस्कार सर, माझं नाव अमजद मुख्तार उस्मानी, राहणार राहणार साईनगर Panvel. मी एक वि विकासक असून माझे करंजाडेला मालमत्ता आहे. तीनशे मीटरमध्ये एक बिल्डिंग बांधली होती मी. त्याची ओशी आल्यानंतर काय गाववाले लोकांनी जबरदस्ती अनधिकृत कब्जा के कब्जा केला आणि आम्ही दोन हजार तेवीसला पोलीस कंप्लेन केले. मग त्या पोलीस तपास असताना पोलीस तपास चालू असताना माझे पार्टनर जे आहे, माझे जे पार्टनर आणि जे माझे शेतकऱ्यांचे मुले मुले त्यांनी तडजोड करून माझा मालमत्ता सगळा पळवला आणि मग त्याच्यानंतर पोलिसांनी दखल घेतली, पोलिसांनी त्यांच्यावरती एफ I R केली. एफ I R झाल्यानंतर मग ते लोकांनी वारंवार मला जी जीवा मारण्याची धमकी देत होते, मिटून घ्या मिटून घ्या आणि मग नाहीतर तुला संपवतो आम्ही. शेवटी आज ते लोक अशी फिरत होते आणि मग शेवटी आज माझ्यावरती जीवघातक हल्ला झाला. आणि माझी पोलिसांना विनंती आहे की त्यांच्यावरती काहीतरी कडक करा करावा, नाहीतर माझ्या मी माझ्या घरचं कमवणारा एकटा असून मला जीवा मारण्याची धमकी सारखे सारखे मिळत मिळत असताना मला मला एकदम भीती वाटायला लागली आहे. पण मला न्यायपालिकेवर जाम विश्वास असून आणि मला पोलिसावरती जाम विश्वास असून माझी एक एकच विनंती आहे की जे काय आहे कायदे कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई करावं, नाहीतर मला ते लोक मारून टाकण्याचा प्रयत्न अजून अनेक वेळा झालेला आहे. आणि अहमद खोत आणि अहमद खोत, विनोद गणपत गायकवाड आणि सुरेश गणपत गायकवाड, गौरव गायकवाड आणि ज्योती गायकवाड हे लोक हे लोकांनी आज हे लोक तिकडनं भडकवते हानिफला आणि हानिफने मला आज जीवा मारण्याची माझ्यावरती हल्ला केला. काहीतरी दगडाने मला मारहाण केली, चावीने मारहाण केली, माझा गळा दाबला आणि मग आज मा कसं तरी मी आज पडून आलोय आणि माझ्या दोन माणसाला उचलून परत पोलीस स्टेशनला आणलंय. त्यांच्यावरती आज परत एक नवीन N C R N C झालेली आहे, त्यांच्यावरती एक नवीन एन सी झालेली आहे. अगोदरचे पण त्यांच्यावरती एक F I R F I R आहे. त्या एफ I आरवर काय जरा थोडीशी विनंती आहे मला पोलिसांची की त्यांच्यावरती कडक कारवाई करावं आणि मला न्याय मिळवून द्यावा.